कशासाठी आयोजित केला आहे सर्वांना माहिती आहे? माहिती आहे का? अरे सांगा. अ नागदिवाळी प्रोग्राम कशामुळे सुरू झाला? सुरू झाला का? कशामुळे सुरू झाला? अ कशामुळे तुम्ही एकत्र आले? नाचण्यामुळे एकत्र आले का शिक्षणामुळे एकत्र आले? अ भारत स्वतंत्र झाला तेव्हा नागदिवाळी माहित होती का?
नाही मास्तर ना आहे ना.
माहित होती? माहित होती? हा का फक्त दिवाळी माहित होती? दिवाळी माहित होती, बरोबर. नाग दिवाळी हा जे तुम्ही इतर लोक जे जमलेले आहेत किंवा ह्या ज्या पोरी नाचत आहेत, ह्या सर्व गोष्टी कशामुळे झाल्या आहेत? तुम्ही एकत्र कशामुळे झाले? नाग दिवाळीमुळे. नाग दिवाळी कशामुळे निर्माण झाली? चार लोक एकत्र आले, त्यांना समजलं की आपल्या समाजाची काहीतरी संस्कृती आहे, आपली एक माना जमात आहे, बरोबर. त्याच्यामुळे पंधरा वर्षापूर्वी काहीतरी लोकांनी, चाळीस लोकांनी मुक्ताबाई इथे काय केली, नागदिवाळी साजरी केली. त्याच्यानंतर आपल्या समाजाचा संस्कृतीचा हा लोकांपर्यंत पोहोचावा, समाजाची संस्कृती, त्याच्यामुळे ही नागदिवाळी तुम्ही आम्ही एकत्र यावं म्हणून सुरुवात केली. त्याच्यामुळे तुम्ही एकत्र आले. नाचण्यामुळे एकत्र आले का? नाही. जर नागदिवाळी ही कन्सेप्टच आली नसती तर हा प्रोग्राम झाला असता का? तुम्ही जर म्हणले असते का? नाही. आता त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, आता नुकताच वर्ल्ड कप जिंकला. कोणी जिंकला? विराट कोहली चांगला खेळला, बरोबर.
ऑस्ट्रेलियन.
मला सांगा, विराट कोहलीच्या बायकोचं नाव काय?
अनुष्का शर्मा.
विराट कोहलीच्या बायकोचं नाव काय आहे?
अनुष्का शर्मा.
अनुष्का शर्मा.
शर्मा.
आता मी दुसरा प्रश्न विचारतो, दुसरा प्रश्न विचारतो की आपल्या पोराला पहिलीपासून तर बारावी पर्यंत आणि बारावी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत फुकट शिक्षण भेटते, त्या योजनेचं नाव माहित आहे का?
हो, स्वयंधारी.
कोणाला माहित आहे?
मला.
माहित आहे का?
हो सर.
नाही?
हो, माहित आहे.
म्हणून तर आपण मागे आहोत, बरोबर आहे की नाही?
त्यानंच सांगितलं ना.
याच गोष्टी सांगायला इथं आलो. आणि का डान्स मध्ये याच्यासाठी आलो, कारण मी जर दुपारी तुम्हाला मार्गदर्शन करायला आलो असतो तर एवढे सारे लोक अजिबात नसते, बरोबर.
मी ना मांग कृष्ण म्हणलं.
आता फक्त तुमचे पंधरा मिनिटं घेतो आणि पंधरा मिनिटं जसे बसले तसेच बसून राहा. आजपर्यंत कोणी मार्गदर्शन, आमदार, खासदार, नायब तहसीलदार, बीडीओ, तुमचा मास्तर, तुमचा प्राध्यापक, तुमच्या अंगणवाडीची सेविका, तुमचा गुरुजी, कोणी येईल तरी ह्या गोष्टी सांगत नाही. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. सांगणारच नाही तर तुमच्या गावच्या मार्गदर्शनाच्या मार्गदर्शनाची जबाबदारी सुद्धा घेणार आहे. काय म्हणलं मी? मार्गदर्शनाची जबाबदारी. किती मिनिटं? फक्त पंधरा मिनिटं. लक्षात घ्या.
मला सांगा फक्त उत्तर की शिक्षणासाठी पैसे लागते का?
नाही.
हो किंवा नाही?
नाही.
शिक्षणासाठी पैसे लागते का?
नाही.
हो.
नाही.
हा, जिल्हा परिषदचे पोरं हात वर करा. जिल्हा परिषदचे पोरं, जिल्हा परिषदचे कपडे कोणी दिले? कपडे कोणी दिले?
सरकारनं.
सरकारनं. पुस्तकं कोणी दिले? सरकारनं. दुपारी जेवण कोण देते?
सरकार.
सरकार. जोडे कोणी दिले? दोन मोजाचे जोडे जोड कोण दिले? सरकार.
जोडे.
कोण फुकट पैसे लागत आहे? अजिबात नाही. पैसे लागत आहे का? अजिबात नाही. आता हे झालं गुरुजी म्हणाल तुम्ही सातवी पर्यंत शिक्षण, सातवी पासून तर बारावी पर्यंत सांगतो मी तुम्हाला. सातवी पर्यंत झालं, सहावी पासून समोर सांगतो आता. नवोदय विद्यालय माहित आहे सर्वांनाच माहित आहे.
हो.
मला सांगा तुमच्या गाव गावला कितवी पर्यंत शाळा आहे?
सातवी.
सातवी. तुमच्या गावचे यावर्षी नवोदयला किती पोरं गेले?
पाच. पाच.
किती पोरं गेले?
पाच.
एकही नाही.
पाच गेले ना सर.
आता मला सांगा तुमच्या गावचे किती? पाच गेले?
हो.
बसले आहे नाही, गेले पाहिजे.
नापास एकही होत नाही सर.
हा हा गेले पाहिजे, बसले नाही. कधी गेली?
पेपर व्हायचे सर.
एक वर्षाच्या आधी, बरोबर? तुम्ही दहा वर्षाचा एक वर्ष सांगाल तर जमणार आहे का? नाही, बरोबर? त्याच्यात किती एकही विद्यार्थी गेला नाही, बरोबर? त्याची चुकी कोणाची आहे? तुमची. गुरुजी का जाऊन कधी विचारले? तुमच्यापैकी मला सांगा की माझ्या पोराला बेचे पाळे येत नाही, तीनचा पाळा येत नाही, पाचचा पाळा येत नाही म्हणून तुमच्यापैकी किती जण पालक शाळेत जाऊन गुरुजीला विचारलं? हात वर करा, हात वर करा लवकर.
एकही नाही. एकही नाही. एकही नाही.
माझ्या पोराला तीनचा पाळा येत नाही, दोनचा पाळा येत नाही म्हणून किती जण गेले आहेत? एकही नाही, बरोबर? एकही जण गेले नाही. आता मला सांगा तुमच्यापैकी कोणीच गेले नाही, पण माझ्या पोरानं दुसऱ्या पोराला मारलं किंवा दुसऱ्या पोरानं माझ्या पोराला मारलं किंवा नातवाले मारलं म्हणून किती जण गेले?
खूप सारे जण.
किती जण गेले? एवढे जण गेले, बरोबर आहे? विचार करा का शिक्षणाच्या बाबतीतलं आपल्याला काहीच माहित नाही. हासा नाही, हा जीवाचा फासा आहे, लक्षात घ्या. फासा नाहीये.
खूप छान सांगते.
ह्या तुमच्या या गोष्टीमुळेच गरीब गरीब होत आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत आहे, बरोबर? आता मला सांगा, हासा आहे तर तुमचा दुसरा एक मुद्दा सांगतो की तुमचा कोलारा आहे, बरोबर?
पूर्ण शिक्षण फुकट मध्ये होते आमचं ओबीसी.
कोवर झोन आहे, बफर झोन आहे, माहित आहे तुम्हाला? तुमच्या गावात गाईड आहे. मला सांगा तुमच्यापैकी किती लोकांचे इथं रिसोर्ट आहे?
आम्हाला पैसे लागते म्हणा. एकाचे एकाचे आहे ना, एकाचे आहे ना.
कोणाचे आहेत?
बालाजी डावले.
कोणाचे आहेत? हात वर करा, ज्याचं असेल त्याचं
बालाजी डावले आहे ना.
नाही येतले येतले येत.
करा हात वर. आहे का?
इथंच तर गेम होते. म्हणून तर म्हणलं, श्रीमंत श्रीमंत होते आणि गरीब गरीब राहते. याच्या मागचं उदाहरण हे नाच गाणं. याच्यापैकी सांगा मला का किती पोरी हिरोईन बनणार आहे? किती पोराचे पोराचे संसार चांगले होतील नाच गाणं करून? होणार आहेत का? नाही. आता लक्षात घ्या का तुमचं आणि आमचं इथले बसलेल्यांपैकी जर भविष्य जर उज्ज्वल व्हायचं असेल तर एकच गोष्ट आहे आणि तो सर्वात मोठा हत्यार म्हणजे कोणता? तो म्हणजे फक्त शिक्षण. तो म्हणजे कोणतं? शिक्षणानंच तुम्ही गरिबी दूर करू शकता. काय करू शकता? गरिबी दूर. तुम्ही चांगला धंदा करू शकत नाही. तुम्ही वीस लाख रुपये देऊन.